तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण महाराष्ट्रातील येणाऱ्या सर्वच भरतीसाठी अतिशय संभाव्य आणि महत्त्वाचे असणारे general knowledge GK questions cover करणार आहोत, पाहणार आहोत. त्या कारणास्तव सर्वांनी या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले, लगेच करून घ्यायचं आहे. एक्झाम फ्री असते. काय होईल सबस्क्राईब करायच्या नंतर, जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल ना तेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, मिळून जाईल. त्या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. तसेच या सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचं आहे, कारण या ठिकाणी आपल्याला अतिशय महत्त्वाचे जे एक्झामसाठी GK आहे ते पाहावयास मिळणार आहे. त्या कारणास्तव लगेच करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आपल्यासमोर आहे तो कव्हर करूया, जो की आहे नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या रेल्वे स्टेशनवर चाय विकला होता ते विचारलेलं आहे. सध्या आपल्याला या ठिकाणी पहिल्या प्रश्नामध्ये सांगायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर ऑप्शनमध्ये काय आहेत, गांधीनगर, सुरत, वडनगर किंवा राजकोट. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, वडनगर या रेल्वे स्टेशनवर नरेंद्र मोदी यांनी आपल्या देशाचे जे पंतप्रधान आहेत त्यांनी चाय विकलेला होता. कव्हर करूया दुसरा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर, भारतातील कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त ATMs आहेत ते सांगायचं आहे. कोणते देश आहे ज्या देशात सर्वात जास्त ATMs आहेत पैसे काढण्यासाठी? ऑप्शनमध्ये महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, गुजरात. तर ऑप्शन क्रमांक 3 तामिळनाडू या राज्यामध्ये सर्वात जास्त ATMs आहेत. विद्यार्थ्यांना लक्षात घ्यायचं आहे. क्वेश्चन्स तिसरा कव्हर करूया. या ठिकाणी आपले ATMच्या बाबतीमध्ये आपल्या राज्याचा म्हणजेच महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो संपूर्ण देशामध्ये ते विचारलेलं आहे. आता आपल्याच राज्याविषयी प्रश्न आहे, महत्त्वाचा आहे. पहिला, दुसरा, तिसरा किंवा पाचवा. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. महाराष्ट्र राज्याचा जो आहे ATMच्या बाबतीमध्ये संपूर्ण देशामध्ये दुसरा क्रमांक लागतो, लक्षात घ्यायचा आहे सर्वांनी. प्रश्न चौथा कव्हर करूया. सर्वात जास्त अविश्वास प्रस्ताव कोणत्या पंतप्रधानाविरुद्ध मांडण्यात आलेले होते? कोणते पंतप्रधान आहेत ज्यांच्याविषयी सर्वात जास्त अविश्वास ठराव मांडण्यात आलेले होते? ऑप्शनमध्ये अटल बिहारी वाजपेयी, इंदिरा गांधी, पंडित नेहरू किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. इंदिरा गांधी यांच्या विरुद्ध जे आहे, यांच्यावर जे आहे अविश्वास प्रस्ताव सर्वात जास्त मांडण्यात आलेले होते. प्रश्न पाचवा कव्हर करूया. सफरचंदामध्ये खालीलपैकी कोणत्या आम्लाचा समावेश असतो? सफरचंद सर्वजण खातात, तर या सफरचंदामध्ये कोणते आम्ल असते? लॅक्टिक आम्ल, फॉर्मिक आम्ल, मेलिक आम्ल किंवा सायट्रिक आम्ल. तर ऑप्शन क्रमांक 3 मेलिक आम्लाचा समावेश जो आहे सफरचंदामध्ये विद्यार्थ्यांनो झालेला असतो. कव्हर करूया.
सहावा प्रश्न जो की आहे, निरोगी राहण्यास दररोज किती ग्लास पाणी प्यावे लागते, पिणे आवश्यक असते निरोगी राहण्यासाठी? तर 10 ग्लास, 8 ग्लास, 9 ग्लास किंवा 5 ग्लास. तर ऑप्शन क्रमांक 4, कमीत कमी 5 ग्लास पाणी जे आहे दररोज प्यायला हवे निरोगी राहण्यासाठी. कवर करूया सातवा प्रश्न जो की विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर पाहूया काय राहील. खालीलपैकी कोणती वनस्पती युरेनियम तसेच आर्सेनिक शोषून घेऊ शकते किंवा घेणारी आहे? काय युरेनियम तसेच आर्सेनिक शोषून घेणारी वनस्पती सांगायची आहे. कडुलिंब, तुळशी, सूर्यफूल किंवा सोयाबीन. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. सूर्यफूल ही वनस्पती काय युरेनियम तसेच आर्सेनिक शोषून घेणारी एक वनस्पती दिलेल्या पर्यायापैकी आहे. प्रश्न आठवा पाहूया. जनतेने निवडलेले शासन म्हणजेच खालीलपैकी कोणते शासन असते? जनतेने निवडलेले सांगायचं आहे सर्वांना या ठिकाणी प्रश्नाचे या उत्तर येतच असेल. प्रजासत्ताक, हुकुमशाही, राजशाही किंवा वरीलपैकी नाही. जनतेने निवडलेले शासन कोणते असते? तर खूप सोपा प्रश्न आहे, प्रजासत्ताक शासन असते हे सर्वांना माहीतच आहे किंवा असावे. प्रश्न नववा कवर करूया. गौतम बुद्ध तसेच भगवान महावीर यांच्या निर्वाणवेळी कोणता राजा कार्यरत होता ते विचारलेलं आहे. भगवान गौतम बुद्ध तसेच भगवान महावीर यांच्या वेळेस विचारलेलं आहे. आजात शत्रू, दशरथ, दयानंद, बिंबिसार. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. आजात शत्रू हा जो राजा आहे भगवान गौतम बुद्ध तसेच भगवान महावीर यांच्या निर्वाणवेळी कार्यरत होते. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे 10व्या क्रमांकाचा. महाराष्ट्रातील जळगाव या जिल्ह्यामध्ये कोणते अभयारण्य स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. जिल्हा लक्षात घ्यायचा आहे, जिल्हा आहे जळगाव या जिल्ह्यामधील विचारलेला आहे. तामिनी अभयारण्य, अनेर अभयारण्य, यावल किंवा टिपेश्वर अभयारण्य. तर ऑप्शन क्रमांक 3 यावल हे अभयारण्य महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. कवर करूया 11वा प्रश्न जो की आहे, लोकसभेचा सभापती होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती असते किंवा आहे ते सांगायचं आहे. लोकसभेचा सभापती होण्यासाठी विचारलेली आहे 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष किंवा 35 वर्ष. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना आपल्यासमोर 2 योग्य आहे. कमीत कमी 25 वर्षे एवढी जी आहे लोकसभेचा सभापती होण्यासाठी वयोमर्यादा ठेवण्यात आलेली दिसून येते. कवर करूया 12वा प्रश्न जो की आपल्यासमोर आहे. भारतामध्ये अंतिम सत्ता कोणाकडे आहे सांगायचं आहे. सर्वांना माहीतच असेल, सोपा प्रश्न आहे पण महत्त्वाचा देखील आहे. अंतिम सत्ता भारतामध्ये कोणाकडे असते? पंतप्रधान, राष्ट्रपती, जनतेकडे किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. जनतेकडे भारतामध्ये जे आहे संविधानाने अंतिम सत्ता ही बहाल केलेली आहे किंवा दिलेली आहे.
क्वेश्चन्स 13वा पाहूया. मानवी शरीरामध्ये साठवले न जाणारे एकमात्र जीवनसत्व सांगायचं आहे. कोणते जीवनसत्व आहे जे की शरीरामध्ये साठवले जात नाही, म्हणजे 3 महिन्यापेक्षा जास्त साठवले जात नाही, असे जीवनसत्व आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व क किंवा जीवनसत्व सी. तर ऑप्शन क्रमांक 4, 4 म्हणजेच विद्यार्थ्यांनो जीवनसत्व सी हे जीवनसत्व 3 महिन्यापेक्षा शरीरामध्ये साठवले जाऊ शकत नाही. कव्हर करूया 14वा प्रश्न. खालील कोणत्या संस्थेमध्ये दिव्यांग मुले, मुली तसेच स्त्रिया राहत होत्या ते विचारलेलं आहे. या ठिकाणी दिव्यांग मुले, मुली, स्त्रिया कोणत्या संस्थेमध्ये राहत होत्या? शारदा सदन, शांती सदन, सेवा सदन किंवा क्रांती सदन. तर ऑप्शन क्रमांक 1 शारदा सदन या संस्थेमध्ये दिव्यांग मुले, मुली तसेच स्त्रिया राहत होत्या. 15वा प्रश्न पाहूया. भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? सोपा प्रश्न आहे. प्रजासत्ताक दिन कोणत्या दिवशी साजरा होत असतो? 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 2 ऑक्टोबर किंवा 26 नोव्हेंबर. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 2 योग्य राहणार आहे. 26 जानेवारी या दिवशी जे आहे भारतामध्ये प्रजासत्ताक दिवस हा साजरा केला जात असतो. तर प्रश्न विद्यार्थ्यांना आपल्यासमोर 16व्या क्रमांकाचा असा दिसून येतो. पावनधाम हे प्रसिद्ध आश्रम कोणत्या व्यक्तीने सुरू केलेले होते या प्रश्नात विचारलेलं आहे. आपल्याला आश्रम लक्षात घ्यायचा आहे. पावनधाम हे आश्रम आहे, तर या आश्रमाची स्थापना किंवा सुरुवात कोणी केलेली होती? महात्मा गांधी, महर्षी कर्वे, विनोबा भावे किंवा पंडित नेहरू. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. सॉरी, विनोबा भावे यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या तर पावनधाम आश्रमाची स्थापना केलेली होती. लक्षात घ्यायचं आहे. क्वेश्चन 17वा कव्हर करूया, जो की आपल्यासमोर या ठिकाणी दिसून येतो. ठाणे जिल्ह्यातील तानसा या ठिकाणी कोणते अभयारण्य आहे? तानसा या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये तानसा ठिकाण आहे, तर या ठिकाणी कोणते जे आश्रम आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये कर्नाळा, मलवण, तुंगारेश्वर किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तुंगारेश्वर हे जे अभयारण्य आहे ते कोणत्या ठाणे जिल्ह्यातील तानसा या ठिकाणी स्थित असलेले दिसून येते. क्वेश्चन्स 18वा कव्हर करूया. ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी किती सभासद असू शकतात ते सांगायचं आहे. सर्वांनाच माहीत असावे लागते याचं उत्तर. प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत असते. कमीत कमी किती असू शकतात सभासद? 7, 4, 5 किंवा 3. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1, कमीत कमी 7 सभासद ग्रामपंचायतीमध्ये असू शकतात आणि जास्तीत जास्त म्हणलं तर 17 असू शकत असतात. सर्वांना माहीत असणे गरजेचे आहे. क्वेश्चन्स 19वा कव्हर करूया. कोणत्या व्यक्तीची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतो? राज्यपालाविषयी प्रश्न आहे. कोणाची मर्जी असेपर्यंत आपल्या पदावर राहू शकतो विद्यार्थ्यांनो? तर उपराष्ट्रपती, राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा सरन्यायाधीश. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. राष्ट्रपती यांची मर्जी असेपर्यंत जो राज्यपाल असतो तो आपल्या पदावर राहू शकत असतो. क्वेश्चन्स 20वा कव्हर करूया.
राज्याचे राज्यपाल हे कोणाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात ते विचारलेलं आहे. राज्याचे राज्यपाल उपराष्ट्रपती, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा सरन्यायाधीश. जे राज्याचे राज्यपाल असतात विद्यार्थ्यांनो, ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहणार आहे. मुख्यमंत्री यांच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकत असतात. सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. क्वेश्चन्स 21वा कव्हर करूया. कोणत्या प्राण्याचे आयुष्य सर्वात जास्त असते ते विचारलेलं आहे. सोपा प्रश्न आहे. किंग कोब्रा सर्वात जास्त आयुष्यमान कोणाचे असते? किंग कोब्रा, देवमासा, कासव. तर ऑप्शन क्रमांक 3 कासव या प्राण्याचे जे आयुष्यमान आहे विद्यार्थ्यांनो सर्वात जास्त असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. कव्हर करूया 22वा प्रश्न जो की आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो आहे. मानवी मनाचा अभ्यास करणारे शास्त्र कोणते आहे? सोपा आहे हा पण प्रश्न. मानवी मनाचा अभ्यास कोणत्या शास्त्रात होत असतो? तर ऑप्शनमध्ये आहे सायकोलॉजी, ॲस्ट्रॉलॉजी, बायोलॉजी किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 सायकोलॉजीमध्ये मानवी मनाचा अभ्यास हा केला जात असतो. तर घेऊया 23वा प्रश्न. प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणती एक कोकण विभागातील नदी नाही? कोकण विभागातील नसलेली नदी दिलेल्या पर्यायापैकी कोणती आहे ते सांगायचं आहे. पर्याय असे आहेत दमणगंगा, उल्हास, वशिष्ठ किंवा सतलज. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. सतलज ही नदी जी आहे कोकण विभागातील नसलेली आहे. तसेच वशिष्ठ, उल्हास, दमणगंगा या सर्व नद्या कोकण विभागामध्ये स्थित असलेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात. क्वेश्चन 24वा कव्हर करूया. वरद विनायक म्हणून प्रसिद्ध असलेला गणपती कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? वरद विनायक म्हणून प्रसिद्ध असलेला गणपती. ऑप्शनमध्ये अमरावती, नाशिक, पुणे, रायगड. तर ऑप्शन क्रमांक 4 रायगड या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांना वरद विनायक म्हणून प्रसिद्ध असलेला गणपती आपल्याला दिसून येतो किंवा पाहावयास मिळतो. प्रश्न 25वा कव्हर करूया. वंदे मातरम गीतामध्ये वंदे हा शब्द एकूण किती वेळेस आलेला आहे? वंदे मातरम हे गीत आहे, त्यामध्ये वंदे शब्द विचारलेला आहे. 12 वेळेस, 14 वेळेस, 8 वेळेस किंवा 7 वेळेस. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. 7 वेळेस जो आहे वंदे मातरम या गीतामध्ये वंदे हा शब्द आलेला आपल्याला दिसून येतो. क्वेश्चन्स कव्हर करूया 26वा. खालीलपैकी कोणता रोग एकदा झाल्यास आयुष्यामध्ये कधीच होत नाही? कोणता आहे असा रोग दिलेल्या पर्यायापैकी जे एक वेळेस झाल्याने कधीच होत नसतो? तर हत्ती रोग, प्लेग, मधुमेह किंवा चिकनगुनिया. तर ऑप्शन क्रमांक 2 प्लेग हा जो रोग आहे एक वेळेस जर झाला तर पुन्हा कधीच होत नसतो आयुष्यामध्ये त्या व्यक्तीस. प्रश्न 27वा, या ठिकाणी बास्केटबॉल या खेळाचा जो उगम आहे कोणत्या देशातून झालेला आहे? बास्केटबॉल खेळाचा उगम विचारलेला आहे. ऑप्शनमध्ये अमेरिका, इंग्लंड, भूटान किंवा इराण. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. अमेरिका या देशामधून बास्केटबॉल या खेळाचा जो आहे तो उगम झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो.
प्रश्न 28वा पाहूया. या ठिकाणी व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट कोणत्या व्यक्तीने रद्द केलेला होता ते विचारलेलं आहे. व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट लक्षात घ्यायचा आहे की कोणी रद्द केला होता. Lord Ripon, Lord Curzon, Lord Dalhousie किंवा लॉर्ड मेयो. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. लॉर्ड रिपन यांनी जे आहे व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट हा जो ॲक्ट होता विद्यार्थ्यांनो तो रद्द केलेला दिसून येतो. तर कव्हर करूया 29वा प्रश्न जो की आहे, जमिनीतील नत्राचे प्रमाण पुढीलपैकी कोणत्या पिकामुळे वाढू शकते? नत्राचे प्रमाण कोणत्या पिकामुळे वाढू शकते? कडधान्य, ऊस, केळी, तृणधान्य. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. कडधान्यामुळे जे आहे विद्यार्थ्यांनो नत्राचे जे प्रमाण आहे जमिनीतील ते वाढत असते किंवा वाढू शकते. क्वेश्चन 30वा कव्हर करूया. गीतांजली या साहित्यासाठी नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आलेला होता? साहित्य आहे गीतांजली, तर यासाठी नोबेल पुरस्कार कोणाला दिला होता? रवींद्रनाथ टागोर, गोपाळ कृष्ण गोखले, महर्षी कर्वे, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. ऑप्शन क्रमांक 1 रवींद्रनाथ टागोर यांना जे आहे गीतांजली साहित्यासाठी नोबेल पुरस्कार हा देण्यात आलेला होता. आता सुपर क्लासला विद्यार्थ्यांना आपल्याला काय करायचं आहे, एक लाईक नक्कीच करायचं आहे. आतापर्यंत तुम्ही सुपर क्लासला पाहिले म्हणजे विद्यार्थ्यांनो आपण भावी अधिकारी होऊ शकता, कारण चिकाटीचे विद्यार्थी जर सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत पाहू शकतात. त्या कारणास्तव एक लाईक करायचा आहे. या चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेली, एकदम फ्री असते सबस्क्राईब करणे, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. काय होईल सबस्क्राईब केल्याच्या नंतर, जेव्हा तुम्ही या चॅनलला यानी की म्हणजेच विद्यार्थ्यांनो Exam GK Academy subscribe तुम्ही जेव्हा करसाल ना तेव्हा काय होईल, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. त्या कारणास्तव सबस्क्राईब आणि सुपर क्लासला एक लाईक करणं गरजेचे असते. तर मिळतो क्रम स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.